राष्ट्रवादीचं आजपासून शिर्डीमध्ये दोन दिवस अधिवेशन. अधिवेशनाला भुजबळ उपस्थित राहणार तर धनंजय मुंडे घेणार येणार नसल्याची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घेणार भाजपची शाळा. भाजपचे सर्व मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांची दोन दिवस बैठक. लोहर परळ येथील संघ मुख्यालयामध्ये आज आणि उद्या बैठकीचं आयोजन. सैफ अली खानवरती हल्ला करणाऱ्या संशयित आरोपीचा नवा फोटो समोर. पन्नास तास उलटूनही आरोपी मोकाटच. पोलिसांच्या अठ्ठावीस पथकांकडून शोध सुरू. सैफच्या घराशेजारील दुकानदारांचीही चौकशी. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी सहा आरोपींना आज कोर्टासमोर हजर केलं जाणार. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि सिद्धार्थ सोनवणेला कोर्टासमोर हजर केलं जाणार. जादूटोणाच्या संशयावरून सत्याहत्तर वर्षीय महिलेची नग्न धिंड. अमरावतीच्या रेहट्याखेडा गावातील संतापजनक घटना. संपूर्ण गाव बग्याच्या भूमिकेत, केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल. मुलबाळ होत नसल्याच्या कारणावरून महिलेची हत्या. महिलेच्या खुनानंतर फाशी घेतल्याचा बनाव. सिल्लोड शहर पोलीस ठाण्यामध्ये पतीसह सासरा सासूविरोधात गुन्हा दाखल. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीला सुरू होणार. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करणार.